भक्तीचा महिमा, सावळ्याची पंढरी. सावळ्याची भक्ती. सावळ्या नावाचा एक अत्यंत गरीब पण विठ्ठलाचा परमभक्त एका छोट्या गावात राहायचा. त्याच्याकडे संपत्ती नव्हती, पण अंतरात फक्त विठूचे नाव होते. पंढरीची ओढ. आषाढी एकादशीला गावकरी पंढरपूरला निघाले. सावळ्याही त्यांच्यासोबत निघाला. लोक त्याच्या गरिबीची थट्टा करायचे, पण सावळ्याने केवळ भाव सोबत नेला. सेवेचा प्रसंग. वाटेत सावळ्याने आपली शेवटची भाकरी एका भुकेल्या म्हाताऱ्याला दिली. तो स्वतः उपाशी राहिला, पण दुसऱ्याची भूक भागवली. मंदिरात प्रवेश नाकारला. पंढरपुरात पोहोचल्यावर सावळ्याच्या फाटक्या कपड्यांमुळे रक्षकांनी त्याला मंदिरात प्रवेश दिला नाही. तो दुःखी न होता बाहेरच नामस्मरणात दंग झाला. विठ्ठलाचा साक्षात्कार. सावळ्याची खरी भक्ती पाहून साक्षात पांडुरंग मंदिराबाहेर आले आणि सावळ्याला दर्शन दिले. चमत्कार. सकाळी पुजाऱ्यांना विठ्ठलाच्या पायाला माती लागलेली दिसली आणि सावळ्यापाशी देवाची तुळशीची माळ सापडली. तात्पर्य, देव सोन्या नाण्यांचा नाही, तर खऱ्या भक्तीचा आणि प्रेमाचा भुकेला असतो.
आजची कथा आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.